नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काने सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया, मान्सूनची अपडेटही पाहूया शेवटी. आत्ता सध्याला मान्सून पूर्व पाऊस चालू चालू म्हणजे चालू आहे आणि तो उत्तर महाराष्ट्रातून बऱ्याच प्रमाणात चांगला पाऊस आहे. व दक्षिण सांगली व दक्षिण भागातून सुद्धा चांगला बऱ्यापैकी पाऊस बरसणार आहे. त्यातल्या त्या सांगली, गोकाक, बागलकोट ह्या भाग परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. पडता पाऊस आहे थोडासा आणि तरीसुद्धा मुसळधार पाऊस एक काही काही ठिकाणी पडणार आहे. बीड, लातूर, बिदर, नांदेड आणि सिद्धपेठ ह्या भागातनी सुद्धा मध्यमध्ये मुसळधार पाऊस आज रात्रीतून होणार आहे. सध्या ते चालूच आहे, तरी पण आज रात्रीतून होण्याची शक्यता जास्त पण आहेच. चंद्रपूर, रामगुंडम, सिद्धपेठ याला तिथंही मुसळधार पाऊस आहे. गडचिरोली भागातसुद्धा पावसाचा शक्यता जास्त आहे. इकडे कर्नाटक भागातून पावसाने जवळजवळ मान्सून कर्नाटकच्या दक्षिण साईडला आल्यामुळं पावसाचा जोर वाढलेला दिसून येतो आहे. आणि बेंगलोर, कोझिकोड, मु मुन्नार, कोची, कन्नूर ह्या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे आणि आता सध्या चालूच आहे. तर रात्रीतून पाहायला गेलं तर अनेक विशेष सांगायचे म्हणजे बळ्ळारी, नंद्याल म्हणजे मान्सून जो परिसर आला आहे तो ह्या परिसरातून आलेला म्हणजे असं आत्ता तिथंपर्यंत आलेला आहे. अकलूज, लातूर ह्या परिसरात रात्रीतून पावसाची शक्यता, मान्सूनपूर्व पावसाची शक्यता आहे. आणि बीड, अकलूज, सोलापूर, लातूर ह्याही भागात रात्रीतून पावसाची शक्यता आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून पावसाचा म्हणजे पूर्व मान्सून पाऊस हा शेवटचा असणार आहे. उद्यापासून मान्सून पाऊस सध्या चालू होणार आहे. उद्या ती टायमिंग पण सांगणार आहे कोणत्या टायमाला चालू होईल. रात्रीतून तापमान जर पाहायला गेलं तर पहाटेचं चोवीस, पंचवीस, सव्वीस सर्व महाराष्ट्रावर दक कर्नाटकात असणार आहे. आणि ज जळगाव साईडला म्हणजे उत्तर महाराष्ट्रातून एकोणतीस तीस सेल्सिअस तापमान पूर्व महाराष्ट्रातसुद्धा असणार आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्रात थोडंसं तापमान वाढ आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर पहाटे पहाटे हुबळी, बळ्ळारी, नंद्याळ ह्या भागात मान्सूनचे ढग असतील आणि इकडे गोव्यापर्यंतसुद्धा मान्सूनचे ढग उद्या पोचलेले असतील. सा उद्याचा पावसाचा विचार केला तर सकाळी सकाळीच पावसाचा दुपारपर्यंत हुबळी, सांगली, म बळ्ळारी, नंद्याळला पाऊस चालूच असणार आहे. आणि तिथून पुढे मान्सूनने थोडीशी प्रगती करत सांगली, सोलापूर ह्या भागात म्हणजे मान्सून पूर्व पाऊस असणार आहे, गडगडाटी पाऊस असणार आहे तो.
आणि दुपारनंतर मात्र मान्सूनमध्ये थोडासा बदल होऊन मान्सून बऱ्याच भागातून पुढे सरकणार आहे. दुपारचं तापमान पाहायला गेलं तर सोलापूर आणि कर्नाटक भागातून एकतीस पंचवीस ते एकतीस सेल्सिअस तापमान असणार आहे. सांगलीला पंचवीस असणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रात पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्र उष्ण असणार आहे. त्रेचाळीस चाळीस ते त्रेचाळीस सेल्सिअस तापमान नोंद होणार आहे उद्या. चोवीस तासात मान्सून मान्सूनच्या भागात पोहोचणार आहे. म्हणजे कोणत्या भागात पोहोचणार पुढं दिसेलच. तो पण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तो पण मान्सून पूर्व पाऊस जोरदार मुसळधार कडकडाटी विजाच्या कडकडाट होणार आहे. एकंदरीत मान्सून उद्या बळ्ळारी भागातून रायचूर वगैरे म्हणजे हैदराबादचा परिसर आणि सोलापूर भागात मान्सूनने उद्या हजेरी लावणार आहे. सध्या ते सांगितलं सोलापूर भागात आलेत म्हणून आता सध्या तरी आलेला नाही आहे मान्सून असं वाटतं. तिथून पुढे बागलकोट, गोकाक, सांगली ह्या परिसरात संपूर्ण सांगलीचा भाग हा मान्सून उद्या घेणार आहे. दुपारनंतर मान्सून प्रगती दिसत आहे. इकडे सातारा व पुणेकर पुणेचा पश्चिम भागातून सुद्धा मान्सून उद्या पोचणार आहे असा चिन्ह दिसत आहे. आणि त्या दरम्यान पाऊस उत्तरेकडून व दक्षिणेकडून वारे असल्यामुळे द्रोणी जिथं अवस्था झालेली आहे तिथं मुसळधार पाऊस पडणार आहे. तो भाग म्हणजे सातारा, सांगली ह्या भागातून पावसाला म्हणजे चांगली सुरुवात होणार आहे आणि मुसळधारसुद्धा पाऊस पडणार आहे. अकोला, सोलापूरला बऱ्यापैकी चांगला पाऊस असणार आहे. पुढे जाऊन पाहायला गेलं तर इकडे सांगली, गोकाक, कोप्पल, बागलकोटला सुद्धा मुसळधार पाऊस पडणार आहे. एकंदरीत पाहता मान्सून उद्या प्रगती करणार आहे.
उद्या कोल्हापूर, रत्नागिरी ह्या साईडला राजापूर परिसरात सुद्धा मान्सूनचा जोर अधिक असणार आहे.
धन्यवाद.
मुसळधार तिथं पाऊस पडणार आहे. आणि एकंदरीत उद्या अपडेट सकाळी काय तर नवीन वाटले तर देऊच.